Welcome to my blog. आणि आज परत मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज आहे श्रावण सोमवार आणि हा श्रावण सोमवार पहिला श्रावण सोमवार आहे. आणि आज आपण आलेलो आहे कांतेश्वर महादेवांच्या मंदिरात. आणि इकडे मूर्त्यांची दुकान आणि फुलहारांचे दुकान वगैरे लागलेले आहेत. तर चला तर मग आता आपण महादेवांना फुलहार वगैरे घेऊ. तर आता आपण फुलं घेतलेली आहेत आणि आता आपण महादेवांचे दर्शन करू. आणि आता आपण मंदिराच्या परिसरात आलेलो आणि या परिसरात एक खूपच जुना काळातील तलाव सुद्धा आहे. हा तलाव खूपच खोल आहे आणि इथे आता या तलावात जाण्याची बंदी सुद्धा केलेली आहे. आणि या तलावाच्या आजूबाजूला देवांचे छोटे छोटे मंदिर सुद्धा बनवलेले आहेत. आता आपण पाहू शकतो की हे मंदिर किती मोठं आहे आणि तो विशाल आहे. आणि तुम्ही पाहू शकता की इथं किती गर्दी आहे भक्तजनांची आणि सर्वच भक्त देवांचे दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर इकडं पोलीस पोलिसांची सुद्धा सेक्युरिटी आहे, ते पण आपली ड्युटी करत आहेत. तर चला मग आता आपण महादेवांचे दर्शन करण्यासाठी इथे आपल्या या बाबांकडून टिक्का लावू. आणि इथे आपल्याला मंदिरात जाण्यासाठी लाईनीत उभं राहावं लागेल आणि खूपच इथं गर्दी असल्यामुळे इकडं मोठी अशी लाईन लागलेली. तर आता आपण मंदिरात प्रवेश करू आणि आपण आता वरच्या घुमटवर महादेवांचे इतके छान छान चित्र काढलेले आहेत ते सुद्धा बघू. आणि इथे आता आपण भोलेनाथांचे दर्शन करीत आहोत. आपण जे आता इथे फोटो फ्रेम मधील महाराजांचे तर त्या महाराजांनी या मंदिराची स्थापना केली आहे. आणि असेच आपले ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा.